चारित्र्याचा संशय आल्याने नराधमाने माहेरी असलेल्या आपल्या पत्नीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार Dhamangaon Railway तालुक्यात घडला. आरोपीच्या शोधात पोलिसांनी नागपूरच्या दिशेने भरारी पथके रवाना केली. पत्नीचे पतीचे वारंवार खटके उडत असून यापूर्वी सुद्धा कुरा पोलीस ठाण्यात पत्नीने पतीविरोधात तक्रार दाखल केल्याचे पोलीस सूत्रांकडून कळते. सविस्तर वृत्त असे की Dhamangaon Railway तालुक्यातील तिवरा येथे कौटुंबिक वादातून पत्नीची माहेरी हत्या केल्याची घटना शनिवारी पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिवरा येथील कैलास सावळीकर यांचा प्रगती नामक मुलीचा विवाह चांदूर रेल्वे तालुक्यातील आमला विश्वेश्वर येथील सोमेश्वर मेहरे यांच्यासोबत झाला होता. आमला येथे नेहमी वाद होत असल्याच्या कारणाने प्रगती ही माहेरी येत असे. दरम्यान प्रगती ही आपल्या माहेरी राहत होती. आपल्या पत्नीला आमला येथे नेण्यासाठी 2-3 दिवसांपूर्वी सोमेश्वर तिवरा येथे सासरी कैलास सावळीकर यांच्याकडे आला होता व मुक्कामी होता. दरम्यान संशयित आरोपी सोमेश्वरची पत्नी प्रगती झोपेत असताना सोमेश्वरने लाकडी बल्लीने डोक्यावर जबर प्रहार केले आणि घटनास्थळावरून पळ काढला. या मारहाणीत प्रगतीचा मृत्यू झाला. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तळेगाव दशासर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून अधिक तपास ठाणेदार अशोक आंबे करीत आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी पूनम पाटील यांनी घटनास्थळाला भेट देऊन घटनेची माहिती घेतली.
ते पोरगे नेहमी आले समजा,
सांगा.
ते चहा पाणी घ्यायला दिवाळीला आले सांगिते का बा ह्या फाशी देते, कामावून येते, तर नेहमी बा मला मारठोक करते आणि पोरीले समजा धकल दुकल मारमूर फेकफाक आला तिकून का लात मारणं, असा तो नेहमीच धंदा होता त्याचा.
हं. अच्छा.
इथंही आला का मारून टाकतो, कापून टाकतो, असा करीतो नेहमी.
याच्या आधी कधी काही घटना झालेल्या आहेत का?
हो, तर तिनं कुऱ्याला रिपोर्ट दिला होता ना, हे तिले मारठोक आणि ते फाशी लावली होती, तर ते शेजारवाल्यानं कोणतरी तोडली वाटते, तर मग ते रिपोर्ट द्यायला गेले ते कुऱ्याले.
कशाच्या संदर्भात? हां. कधीची घटना आहे?
हे आता समजा एखादं वर्ष झालं असेल तिले.
हां.
बोधिसत्व काळेसह संजय तुपसुंदरे, Vidarbha news, Dhamangaon railway.